हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Recess. Recess च्या मराठीत अर्थ सुट्टी, मधली सुट्टी, विसाव्याचा काल, विश्रामकाल, खंड, मोठा कोनाडा, कप्पा, खोबणी, एकांतची गुप्त जागा, कामकाजाची स्थगिती, तात्पुरते स्थगित करणे, कोनाड्यात ठेवणे किंवा कोनाडे तयार करणे होत आहे. Recessला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have a recess of thirty minutes from one P M to one thirty P M. दुसरा वाक्य आहे, He put the lamp in the recess. तिसरा वाक्य आहे, The court is in recess until October. चौथा वाक्य आहे, Come and see me at recess.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.